Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
अक्कलकुवा हादरले. बेडाकंडमध्ये झोपेत वृद्ध शेतकऱ्यावर वन्य प्राण्याचा प्राणघातक हल्ला. रात्रीचा थरार-- बेडाकंडमध्ये हिंस्त्र वन्य प्राण्याने वृद्धाचा घेतला बळी. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील दुर्गम बेडाकंड पुंजारपाडा येथे झोपेत असताना जंगली हिंस्त्र प्राण्याच्या हल्ल्यात एका वृद्ध शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून वन विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार बेडाकंड येथील रहिवासी गोवल्या रुपया तडवी वय शहात्तर हे मंगळवारी दिनांक सत्तावीस रात्री नेहमीप्रमाणे आपल्या घराच्या पडवीतील पलंगावर झोपले होते. रात्री नऊ ते बुधवारी पहाटे सहा वाजे दरम्यान दबा धरून बसलेल्या एका अज्ञात जंगली हिंस्त्र प्राण्याने त्यांच्यावर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात त्यांच्या शरीरावर गंभीर जखमा झाल्या. सकाळी घटना लक्षात येताच मयताचे पुत्र काल्या तडवी यांनी स्थानिकांच्या मदतीने त्यांना तातडीने वेली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. मात्र उपचारापूर्वी दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी मोलगी पोलीस ठाण्यात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे चौऱ्याण्णव अन्वये अकस्मात मृत्यूची नोंद हेड कॉन्स्टेबल मंगला पाडवी यांनी केली. पोलीस निरीक्षक दिलीप दीपक जयसिंग पावरा यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुजित पाटील पुढील तपास करत आहेत. घटनेची माहिती अक्कलकुवा येथील कार्यकारी दंडाधिकाऱ्यांना देण्यात आली. या घटनेनंतर बेडाकंड परिसरात वन्य प्राण्यांचा वावर वाढल्याचे स्पष्ट झाले असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. संबंधित हिंस्त्र अथवा नरभक्षक प्राण्याचा तात्काळ बंदोबस्त करावा, तसेच नागरिकांच्या सुरक्षेसाठी वन विभागाने ठोस उपाययोजना कराव्यात, अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. वारंवार वन्य प्राण्यांचा वावर वाढत असताना वन्य विभागाकडून कोणतीही ठोस उपाययोजना होत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. यापुढे अशा घटना घडू नये यासाठी तातडीने पिंजरे लावणे, गस्त वाढवणे व बाधित कुटुंबाला त्वरित मदत जाहीर करणे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.